नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे सर्वांचं माझ्या श्राव्या साडी सेंटरमध्ये. तर तुम्ही बघू शकता, आज खूप छान असा बांधणीचा जो पॅटर्न आणलेला आहे आपण. तर बघू शकता, ही बांधणीची साडी आहे, खूप छान आणि एकदम सिल्कमध्ये आहे, एकदम सॉफ्ट असं पॅटर्न आहे हे बांधणीचं. तर तुम्ही यामध्ये कलर बघू शकता. तर ज्यांना कोणाला पण ही साडी घ्यायची आहे तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्यानंतर हा आहे पर्पल कलर, बघू शकता हा पर्पल कलर आहे यामध्ये. हा ग्रे कलर आहे, बघू शकता. त्यानंतर हा आहे येलो कलर, खूप छान असं येलो कलर आहे. तर आणखीही तुम्हाला यामध्ये कलर मिळून जातील. तर ज्यांना कोणाला हवे तर ते व्हॉट्सअपला मेसेज करू शकता तुम्ही आणि तुमची साडी बुकिंग करू शकता. खूप छान असा हा मरून कलर आहे बघा. ज्यांना कोणाला साडी आवडते ते व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची साडी बुकिंग करा. तर साडीची प्राईज असणार आहे 750 रुपये आणि शिपिंग 50 रुपये असणार आहे. तर बघू शकता आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता.